100% कायमचा सुरक्षित राहील.
परत येडे चालू केला की बघू दे, तुझे येडे चाले मी
बघा.
मेलच्या बाबतीत तो आपल्यापेक्षा जास्त पर्टिक्युलर आहे.
बघते.
Morning everyone.
कालच्या video ला खरंच खूप प्रतिसाद मिळाला मला आणि खूप सगळ्यांनी चांगले कमेंट केले.
Oh, I'm already there.
तुम्ही म्हणल्याप्रमाणे ताईंना चांगले कमेंट करा असं बरेच जण म्हणले.
Morning.
Welcome home.
तुमच्या म्हणण्याप्रमाणे बरेच लोक मला चांगले comment केले आणि खूप खूप साथ दिली आणि बरेच लोकांनी तो video माझा पाहिला पण.
Sorry, Dr. Vyas, but it's not आधीच माझी तयारी. I'm an American.
तुम्ही जर असंच आमची साथ देणार असाल तर मी तुमच्यासाठी छान छान नवीन नवीन video टाकायला विसरणार नाही.
Thank you.
खरंच चांगले होते तुमचं सगळ्यांचा मला हे केले तुम्ही मला.
मी तुम्हाला आमच्या टीमची ओळख करून देतो.
नमस्कार
हे
Doctor Ballal.
नमस्कार ताई. ताई आहात का दादा?
Right. HOD Professor, Doctor Subramanian, Doctor Mukherjee, Doctor Iyer, Doctor Dindori, Chief of R&D, and Doctor Deshpande, Chief of Marine Navigation.
तुमचं नाव सांगत चला हो, कसं आहे मला तुम्हाला तर माहिती आहे आपल्याला मराठी नाही. नमस्कार कहा, नमस्कार नमस्कार, खूप खूप नमस्कार.
Where is he?
काय?
जेवण झालं का तुमचं?
Sorry sir, sorry sir, sir.
कुठे गेले आपले सगळे दादा ताई, कुठे गेले सगळे?
Thank you. Okay. So Deshpande,
खरंच कालचा video खूप भारी पळालाय माझा आणि तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केलं त्यामुळे माझा channel म्हणजे थोडासा पुढं आला आणखीन.
Chinese? Mister Raghav, तर मग काय प्लॅन आहे तुमचा?
मी सूरज जळ, ओ सूरज दादा नमस्कार नमस्कार.
Well, Dr. Vyas, माझं बोलणं रेडी आहे. But before we start work, I would like to configure a few site and conditions.
जेवण झालं का Suraj दादा?
Sure.
So त्याकरता आपल्याला आधी आपल्या सगळ्या समुद्र किनाऱ्यांचा एक सॅम्पल सर्वे करावा लागेल.
कुठे गेले आपले बाकीचे लोक बघा जरा.
But before that, Doctor Ballal, yes, सध्या तुमचा डेटा ट्रान्समिट व्हायला किती वेळ लागतो?
2.5 तास.
Really?
जेवण झालं का सूरज दादा?
Are you sure?
Of course.
कसा वाटला तुम्हाला आमचा video?
इंडियात कोणी विचारलं
पाहिला असेल की आमचे सगळे video पाहिले असतील ना तुम्ही?
तर मग मिस्टर राघव, कधी सुरू करायची आपली प्रोजेक्ट टूर?
पाहिले का आमचे सगळे video पाहिले?
आता?
त्याच्यामध्ये दिसलंच असेल तुम्हाला.
Thank you.
कसा वाटला तुम्हाला? एक तरी video आवडला का आपला?
Tomorrow morning.
ऑलराईट.
उगं बोलायचं म्हणून काही बोलायचं नाही, म्हणजे तुम्हाला खरंच वाटत असेल तर.
आपण एक गिफ्ट आणलंय. या सोसायटीतले लोक घरी आले होते दुपारी, त्यांनी दिलं.
अरे देवा स्वामी समर्थ. हो झालं जेवण, तुमचं झालं का ताई? हो झालं ना. आज जरा live ला उशीरच आले, स्वयंपाक हे ते. आता उद्या आठवड्याची सुट्टी, आता उद्या आठवड्याची सुट्टी असल्यामुळे भरपूर घरात कामं. मी कोण आहे, मी कोण आहे, कोण आहे आपण?
ते ज्यांनी कोणी मला ते गिफ्ट दिलंय त्यांना ते
तुम्ही कोण आहे ते तुम्ही मला नाव सांगितलं कळणार ना दादा.
प्लीज.
पण काळजी का, पण काळजी live पण होती मी
एनिवे, हे माझी प्रोजेक्ट रूम आहे. आता आज करता ठीक आहे, पण यापुढे मला विचारल्याशिवाय इथे कोणी येणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तिथल्या कुठल्याही वस्तूला हात लावू नये.
बरं बरं.
येस बाबा, coming.
कोण आहात आपण मला सांगितलं कळणार ना.
See you on the other side.
मी कोण आहे? मी कोण आहे? कोण आहे तुम्ही? कळल्यावर मला समजणार कोण आहेत आपण.
नको ना हात. Trust me.
आता ते तुमचा परिचय तुम्हीच सांगणार ना मला दादा.
वाव, स्वामीचा फोटो.
कोण आहात आपला? आपला फोटो पण मला दिसत नाहीये. ताई, तुला अंगात वारं आलं होतं खरं कोण नव्हतं ताई? खरं कोण होतं ताई? तुम्ही सांगा ना कोण आहे कोण आहे म्हणून विचारताय. आता कसं कळणार आहे मला कोण आहे?
डॅडा, इथला नॉर्थ स्टार पण आपल्यासारखाच आहे.
कोण आहे तुम्ही सांगा कोण आहे?
तुला माहिती आहे इंडियामध्ये नॉर्थ स्टारला काय म्हणतात?
मी अक्षय फौजी असतो, बेंगलोरला असतो.
ध्रुव तारा.
बरं बरं दादा, नमस्कार.
ध्रुव तारा.
ताई तू काय?
ऐकायची ध्रुव ताऱ्याची गोष्ट?
Of course.
मी काय बघ ना कपडे का असं करतोय का?
It's a beautiful story.
नमस्कार
You want to hear it?
Yeah.
Yeah. All right, let's do it.
ताई, जेवण झालं काय?
All right. Okay. So once upon a time, there was a very
ताई तुझं? हो झालं ना. तुमचं झालं का जेवण? सर्वांचं जेवण झालं असेल माझ्या मते. का अजून राहिलंय कोणाचं? तुमचं नाव काय?
and he had a huge empire. Like
तिथे एवढं मोठं चॅनल आहे ना हो, बघा ना.
the United States of America.
सांगा बरं माझ्या चॅनलवरती कोणी कोणी आलेलं आहे आतापर्यंत, त्यांना माझं नाव नक्कीच माहिती असेल. कोण सांगतं बरं माझं नाव सांगा बरं.
Like my
बरं घेणार नाही का आज? रोज रोज घेतात का हो? काय बोलताय? तुमचं सांगा नाव. ताई काल खूप छान वाटलं पुढचे वेळेस जेव्हा तुळजाभवानी देवी वारा घेतला तेव्हा. हो हो धन्यवाद. तुमचं तुमचं झालं. होय ताई, जेवण झालं ताई. हो जेवण झालं आमचं. तुमचं? हो बरोबर, ह्यांनी सांगितलं बघा माझं नाव बरोबर आहे. बघा माझ्या चॅनलला जे जे येतात सगळ्यांना नाव माहिती आहे आपलं. आणले का हो पितांबरी? बघा हे कोण आहे ह्यांचं तुम्ही मराठीत नाव सांगा बरं तुमचं. त्यांना बरोबर माहीत झालं. Nagmani Patil नाव आहे आपलं. हाय हाय हाय, नमस्कार ताई, तुमचं नाव Nagmani आहे बरोबर आहे ना? हो हो बरोबर आहे ताई, बरोबर. हा बघा छोटा भीमाला. आज आलो का नाही? नाही ना, नाही. रोज रोज कुठं काय असतं तेव्हा.
तू करतोस ना तसा.
अंबाबाईला पाहू द्या. 9 वाजता जेवलो. तुम्ही जेवले? हो आमचं झालं जेवण. तुमचं झालं का? ए सरक.
बरं बरं, हाय, नमस्कार. तू का पागल आहे का रे? सगळे लोक बघायला तू मूर्ख आहे का?
वाटी कशाला आणलं रे?
त्यालाच माहित. खूप छान video, धन्यवाद धन्यवाद. थोड्याच वेळासाठी live ला आले होते, म्हणले चला आता live ला यावं थोडं. खूप छान. मला वाटतं आता थोडं बंद करावं आता video, कारण खूप टाइम पण झालाय. माझ्या चॅनलवरती live ला आल्याबद्दल सर्वांना मनापासून खूप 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 धन्यवाद.
घड्याळ बघण्याची गरज नाही, लोक माझ्या येण्यावर घड्याळ बघतात.
माझं चॅनल पाहायला विसरू नका आणि लाईक सबस्क्रायबर करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका.
5 वाजले, तुमचं 3 मिनिटं मागे. Tell me what चला, तांबे डान्सिंगला चला.
धन्यवाद. गुड नाईट, शुभ रात्री.
Are you mad? Yes, I am mad.